ओम शांती. दोन फेब्रुवारी दोन हजार बाराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्मृती स्वरूप अनुभवाचे अधिकारी बना. ज्वालामुखी योगाने सगळ्यांना लाईट माईटच्या किरणांची मदत करा. आज बापदादा आपला छोटासा संसार पाहत आहेत, कारण या संसारामध्ये एक एक आत्मा श्रेष्ठ आत्मा आहे. कोटीमधूनही कोणी अशा आत्मा आहेत, म्हणून सगळ्याच आत्मा अति प्याऱ्या आहेत. बापदादा म्हणतात माझ्यासाठी प्रत्येक मुलगा राजा बेटा आहे. बापदादांनी प्रत्येक मुलाला स्वराज्य अधिकारी आणि विश्वराज्य अधिकारी बनवले आहे. यावेळेस सगळे स्वराज्य अधिकारी आहेत, म्हणजे मन, बुद्धी, संस्कार आणि कर्मेंद्रियांचे राजा आहेत, मनाचेही मालिक आहेत. बापदादा म्हणतात प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारीच्या बरोबरच स्वमानधारी पण आहे. बाबा मुलांना स्वमानची आठवण करून देतात. अनादी स्वरूपमध्ये मुलांचा स्वमान खूप मोठा आहे. एकतर बाबांच्या बरोबर आहेत चमकणारा सितारा, आणि बाबांच्या सोबत असल्यामुळे विशेष चमक आहे. आता पुढे सतयुग आदीमध्ये आपले स्वरूप पहा, किती श्रेष्ठ सुख स्वरूप आहे, सर्व प्राप्ती स्वरूप आहे, दुःखाचे नाम निशान नाही. प्रकृती खूप सुंदर सत्वगुणी आहे. अनुभव करा आपले देवता स्वरूपचे. कोणीही राजा, महात्मा, नेता इतक्या सर्व प्राप्ती स्वरूप कधीच नाही.
एका सेकंदासाठी आपल्या देवता स्वरूपमध्ये स्थित व्हा. आपल्या स्वमानमध्ये मजा येते ना? हम सो देवता. बापदादा ड्रिल करवून घेत आहेत. सतयुग त्रेतानंतर द्वापरमध्ये द्वापरमध्ये मुलांचे स्वमान आहे पूज्य स्वरूप. कायदेप्रमाणे पूजा होते. पूर्ण कल्पमध्येही कोणत्याच धर्मपित्याची, गुरुची किंवा नेत्यांची अशी कायदेप्रमाण पूजा होत नाही. आता पुढे संगममध्ये या. संगममध्ये स्वराज्य अधिकारी आहेत आणि संगमयुगात स्वतः भगवान, स्वतः ईश्वर मुलांच्या जीवनात पवित्रताची विशेषता भरतात. ही पवित्रता मुलांच्या जीवनात अविनाशी सुखाची खाण आहे आणि बनवणारा कोण? तो स्वतः ईश्वर. आता चेक करायला पाहिजे, पवित्रता सर्व प्राप्तींचा आधार आहे. मग पवित्रता पूर्ण असायला पाहिजे. पवित्रतेनेच मुलं मास्टर सर्वशक्तिमान बनले. मग सर्व शक्तिया प्राप्त झाल्या का हे पण चेक करायला पाहिजे. काही काही मुलं म्हणतात, बाबा सर्व शक्ती आहेत, पण ज्यावेळेस ज्या शक्तीची आवश्यकता असते थोडा वेळ लागतो. याचे कारण आहे वरदान. बाबांनी जे जे वरदान दिलेले आहे, मास्टर सर्वशक्तिमानच्या स्मृतीच्या सीटवर सेट होऊन ऑर्डर देत नाही. स्मृतीच्या सीटवर स्थित असले तर सर्व शक्तिया येणारच आहे, कारण सर्वशक्तिमान बापाने मुलांना मास्टर सर्वशक्तिमान बनवले आहे.
बापदादा म्हणतात संगमच्या नंतर कुठे जाणार? आता परतीचा प्रवास आहे ना, म्हणून बापदादा हेच इच्छा ठेवतात की दररोज ही एक्झरसाईज करायला पाहिजे, वेळ काढायला पाहिजे, स्वमानांची माळा घालायला पाहिजे. बापदादांनी पाहिले सगळेच अटेन्शन ठेवतात, पण नियमित रूपाने मध्ये मध्ये दिनचर्या सेट करायला पाहिजे, ट्रॅफिक कंट्रोल करायला पाहिजे. हे काम चालता फिरताही करता येईल, कारण मनाला सीटवर बसवायचे आहे. बापदादांनी पाहिले योग सगळेच लावतात, पण आता गरज आहे ज्वालामुखी योगची, ज्याने की डबल काम होईल. एक तर जुने संस्कार संपून जातील आणि दुसरे आता संस्कारांना मारतात पण जाळत नाही. मारल्यानंतर ते कधीकधी पुन्हा जागे होतात. म्हणून ज्वालामुखी योगाने ते जुने संस्कार जाळायचे पण आहे. ज्वालामुखी योग स्वतःसाठी आणि दुसऱ्यांना लाईट माईट रूपात शक्ती देण्यासाठी पण उपयोग होईल. बापदादांची इच्छा आहे एक एक मुलगा असा खुशनुमा खुशनसीब दिसला पाहिजे. चेहऱ्याने आणि वागण्यातूनही त्याची खुशी झलकली पाहिजे. असा चेहरा खूप सेवा करेल. स्वतःला ज्या स्वरूपच्या स्मृतीमध्ये ठेवतात त्या स्वरूपच्या अनुभूतीमध्ये रमून जायला पाहिजे. हा अनुभव पुरुषार्थामध्ये खूप मदत करतो. बापदादा म्हणतात नेहमी खुश राहायला पाहिजे, कारण खुशी आपली वस्तू आहे. ओम शांती.